हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. बाहेरून जो ठकठक असा आवाज येत आहे तो आवाज आहे माझे मिस्टर बाहेर चटणीसाठी नारळ फोडत आहेत त्याचा आहे. या ग्लासमध्ये बीट, आवळा आणि अद्रकचा ज्यूस बनवून ठेवलेला आहे, तो आहे माझ्या मिस्टरांसाठी. आणि या पातेल्यामध्ये आहे धिरड्याचं पीठ. तर पहिल्यांदा मी अगोदर देवपूजा करून घेते. देवपूजा झाली की मग टेन्शन नसतं पुढच्या कामाला, नाहीतर एकदा कामाला सुरुवात केली की मग देवपूजा मागेच राहून जाते. सकाळी लवकर पूजा झाली की घरात कसं प्रसन्न वातावरण होतं. आता धिरडं बनवायला सुरुवात केली आहे आणि अगोदर मी आता खोबऱ्याच्या चटणीला तडका देऊन घेते. मग धिरडं बनवत बनवत सगळ्यांना नाश्ता देता येतो. कसं जेवढं धिरडं गरम असेल तेवढं खायला पण खूप चांगलं लागतं. म्हणाल हे धिरडं काय आहे, तर हा एक डोशासारखाच प्रकार आहे, पण हे मिक्स डाळींचं आणि तांदळाचं बनलेलं असतं. आणि 2 वाट्या तांदळाला मी जी आपल्या घरामध्ये जेवढ्या बी डाळी असतील तर त्या डाळी अर्धी अर्धी वाटी टाकायच्या आणि 2 वाटी तांदूळ टाकायचे आणि ते रात्रभर भिजत ठेवायचं आणि मग सकाळी हे वाटून घ्यायचं सगळं मिश्रण. मग या वाटलेल्या मिश्रणमध्ये कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची हे चांगलं बारीक चिरून टाकायचं. तुमच्या चवीनुसार मीठ आणि हिंग टाकून लगेच बनवायला घ्यायचं. अगदी डोशासारखंच बनवायचं, पातळ छान असं कुरकुरीत हे धिरडं बनतं. हे पीठ कसं आंबलेलं नसतं आणि मिक्स डाळींचं असतं, त्याच्यामुळे शरीराला खूप हेल्दी असतं आणि चवीलासुद्धा खूप छान आहे. तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा ही रेसिपी. तर ही सीताफळं आणि पपई आहेत ते माझे मिस्टर परवा गावी गेले होते तेव्हा त्यांनी आणलं आहे गावावरून. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळच्या 6 आणि मी आता बनवणार आहे ओले बोंबील. आता हे ओले बोंबील आहेत ते मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मी आता हे पसरवून ठेवत आहे एका पेपरवरती आणि याच्यावरती मी ठेवणार आहे पाटा. जर तुमच्याकडे पाटा नसेल तर मग तांदळाने भरलेला याच्यावरती तुम्ही डब्बासुद्धा ठेवू शकता. तर बघा आता मी पेपर हा फोल्ड केला आहे आणि याच्यावरती मी आता पाटा ठेवला आहे. असे केल्याने ताईनो बोंबीलमधलं सगळं पाणी निघून जातं. ओल्या बोंबीलचं पाणी पूर्ण निघाल्यामुळे बोंबील पॅनला बिलकुल चिटकत नाहीत, असे कुरकुरीत बोंबील तयार होतात. हे तांदळाचं पीठ आणि रवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मिरची पावडर, हळद, मीठ हे मिक्स केलं आहे. बोंबील करताना फक्त एवढंच टाकायचं आहे, लसूण अद्रक पेस्ट टाकायची नाही. असेच खूप छान लागतात बोंबील. आता पाट्याखाली ठेवून बोंबील 10 मिनटं झालेले आहेत. आता हे आपण बोंबील काढून घेऊया.
बघा, याच्यातलं पूर्ण पाणी निघालेलं आहे, एकदम सुकल्यासारखे बोंबील दिसत आहेत. नाहीतर कसं आहे ना, याच्या मणक्यामध्ये खूप पाणी असतं, ते जर पाणी व्यवस्थित निघालं नाही तर मग बोंबील तव्याला चिकटतात किंवा ते असेच तुटून जातात, व्यवस्थित होत नाहीत आणि कुरकुरीत तर बिलकुलच होत नाहीत. आता हे सगळे बोंबील रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असे हलवून घ्यायचे, जेणेकरून प्रत्येक बोंबीलला पीठ आणि रवा लागलेलं पाहिजे. मी आता पॅन गरम ठेवला आहे बोंबील फ्राय करायसाठी. तर आता हे 5 मिनिट तरी या पिठामध्ये बोंबील राहतील. अगदी कमी तेलामध्ये आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. तर बघा, आता मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी बोंबील सोडणार आहे. प्रत्येक बोंबीलला व्यवस्थित पीठ लागलंच पाहिजे आणि मंद आचेवरती करायचं आहे, गॅस फास्ट करायचा नाही. तुम्ही पुढे बघाल किती छान असे कुरकुरीत बोंबील तयार झालेले आहेत. खूप जणांना ही रेसिपी खूप अवघड वाटते, म्हणजे ओले बोंबील करणं म्हणजे ते तव्याला चिकटतात, नंतर ते तुटतात, असं खूप जणींना वाटत असतं. त्याच्यामुळे ही रेसिपी कोण शक्यतो बनवायला मागत नाही. पण तुम्ही आज मी जे बनवलं ना त्या पद्धतीने रेसिपी बनवा. बोंबील एक 10 ते 15 मिनिट पाट्याखाली ठेवा, चांगले स्वच्छ धुवून, आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी तुम्ही काढून घ्या. बघा कसे मस्त बोंबील तयार होतात. आता जेवढे बोंबील तव्यामध्ये बसले तेवढे मी आता करून घेते आणि हे नंतर करेन. आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं, एक 10 मिनिट ते झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटांनी झाकण काढायचं. बघा कसे मस्त बोंबील उलटले आहेत, बिलकुल चिकटले नाहीत पॅनला आणि कुरकुरीतसुद्धा होतात.
सगळं पाणी सुटलं.
आणि तुम्ही बघितलं मी किती कमी तेल टाकलं होतं, अगदी कमी तेलामध्ये न चिकटलेले बोंबील तयार झालेले आहेत.
कुरकुरीत होतील आता चांगले. हा, जास्त वेळ ठेवू नाही काय?
बघा मस्त कुरकुरीत असे बोंबील झालेले आहेत. आणि इकडे मी आता भाकऱ्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.